नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. गुन्हे शाखा घटक २ भिवंडीची कामगिरी. अभिलेखांवरील सराईत गुन्हेगारांकडून चोरीचे 30 मोबाईल हस्तगत करून घरफोडी चोरीचे 7 गुन्हे उघडकीस. भिवंडी शहरातील विविध ठिकाणावरून हरवलेले एकूण 25 मोबाईल शोधण्यात यश. एकूण 9,65,000 रुपये किमतीचे 55 मोबाईल फोन हस्तगत. परिमंडळ २ भिवंडीमधील घरफोडी मोबाईल चोरीच्या गुन्हयांचे तपासाबाबत विशेष पथक तयार करून अशा प्रकारच्या घडलेल्या गुन्हयांचा आढावा घेऊन सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त
ठाणे यांचे आदेश झाले आहेत. त्याअनुषंगाने माननीय अप्पर पोलीस आयुक्त, गुन्हे, ठाणे श्री. पंजाबराव उगले व माननीय पोलीस उपआयुक्त, गुन्हे, ठाणे श्री. शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, शोध १ गुन्हे, ठाणे श्री. शेखर बागडे यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हे शाखा घटक २, भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. योगेश आव्हाड यांनी विशेष पथक स्थापन केले होते. सदर पथकाने खालीलप्रमाणे विशेष कारवाई करून अभिलेखावरील सराईत गुन्हेगारास अटक करून त्यांच्याकडून घरफोडी चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणून 5,90,000 रुपये किमतीचे 30 मोबाईल फोन व मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहेत. तसेच परिमंडळ २, भिवंडीमधील सर्व पोलीस ठाण्यात मोबाईल फोन गहाळ झाल्याबाबतच्या तक्रारींची माहिती प्राप्त करून 3,75,000 रुपये किमतीचे 25 मोबाईल फोन शोध लावण्यास यश आले आहे. दिनांक 19/7/2024 रोजी गुन्हे शाखा घटक २, भिवंडी येथे विश्वसनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे नावेद अन्सारी, राहणार खंडूपाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे हा चोरीचे मोबाईल विक्री करण्याकरिता दिनांक 19/7/2024 रोजी 21:30 सुमारास खडक रोड, हाफिजी बाबा दर्ग्याजवळ, निजामपूर, भिवंडी, जिल्हा ठाणे येथे येणार आहे. त्याकरिता पंचसक्षम छापा कारवाई करून इसम नामे नावेद मुसाफिर अन्सारी, वय 29 वर्ष, राहणार फरीदा आर्केड, रूम नंबर 306, खंडूपाडा रोड, भिवंडी, जिल्हा ठाणे यास ॲव्हिएटर स्कूटर व 30 मोबाईल असा एकूण 5,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत निजामपुरा पोलीस स्टेशन, भिवंडी येथे भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम 106 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. नमूद आरोपी याचे ताब्यात मिळून आलेले मोबाईल फोनची माहिती घेता मिळून आलेल्या 30 मोबाईल फोनपैकी 13 मोबाईल फोनच्या चोरीबाबत दाखल असलेले खालीलप्रमाणे 7 गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत. उर्वरित 17 मोबाईल फोनच्या चोरीबाबत माहिती घेण्याचे काम सुरू असून आणखी मोबाईल फोन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.